रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. घरामध्ये अशी एक व्यक्ती आहे, लक्षात ठेवा, जी व्यक्ती मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्या मुलाचं आणि मुलीचं लग्न होऊ देत नाही. आता लग्न का होऊ देत नाही हे मला तर न कळलेलं गणित आहे. एक म्हणजे महत्त्वाची गोष्ट, या असल्या या स्वभावामुळं भगवंतानी पाठवलेल्या मुली, गोरगरिबांच्या मुली बऱ्याच स्थळाकडून नाकारल्या गेल्या असं मला म्हणजे प्रत्यक्षात अनेक मुलींनी किंवा मुलीच्या आईवडिलांनी हे सांगितलं, सर आम्ही अमक्या अमक्या स्थळात ठिकाणी गेलो होतो, परंतु आईच्या खूप इच्छा आहेत, मुलाच्या आईच्या खूप इच्छा आहेत, आणि जर तिच्या इच्छा खूप असतील तर माझी मुलगी तिथं व्यवस्थित राहू शकेल का, तिला कालांतराने त्रास होणार. बरोबर आहे, वडील या नात्याने ते जे विचार करतात. एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो, मुलाची किंवा मुलीची आई हे आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरू न देण्यास कारणीभूत आहे. काही ठिकाणी वडील कारणीभूत आहे, जिथे आईचं काहीच चालत नाही श्रीमंत घराण्यामध्ये, तिथे बिचाऱ्या त्या मातामाऊलीचं काहीच चालत नाही. त्याच्यामुळे मी सदैव सांगत असतो की तुमची मुली मुलगी सुखी राहायची असेल तर गरीब घरामध्ये आवर्जून सांगितलेल्या वयामध्ये वीस वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत एवढ्या कालावधीमध्ये आपल्या मुलीचं लग्न करणं हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. मुलगी सर्व्हिसला आहे, ती तिचा पगार मिळतोय, आलं का लक्षात? आई वडील म्हणते तुझं लग्न जोमात करायचं, हे मूर्खपणाचं लक्षण आहे बरं का, लक्षात ठेवा. मुलीचं वय एकदा निघून गेल्यानंतर मुलीच्या अपेक्षेप्रमाणे स्थळ जर असेल, मुलीला जसं पाहिजे तसं जर स्थळ असेल तर ते स्थळ जातीतलं असू द्या परजातीतलं असू द्या, मुलीला पसंत आहे ना, आपल्या मुलीची काळजी घेणारा जर समोरची व्यक्ती व्यवस्थित असेल किंवा मुलाच्या बाबतीमध्ये जर मुलगी मुलाला पसंत आहे म्हटल्यानंतर ती कोणत्या कास्टची आहे याचा नका विचार करू. माझं स्पष्ट सांगणं आहे आपणास, कारण हे तुम्हाला चालत नाही, ह्या रूढी तुम्हाला चालत नाहीत. मग माझा एक सर्वांना प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी आहे, मी अगोदरही बोलून गेलोय, आणि अचानक तुम्हाला ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्हचं रक्त पाहिजे, तुम्ही ब्लड बँकेमध्ये जाऊन तुम्ही ज्या कास्टचे आहात त्या कास्टचंच ब्लड तुम्ही मागता का? त्या जातीचंच ब्लड तुम्ही मागता का? त्या धर्माचंच ब्लड तुम्ही मागता का? खूप धर्म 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 करून नाचू नका ना. धर्म एकच आहे, मनुष्य धर्म. वारकरी संप्रदाय फक्त मनुष्य धर्माला आणि मनुष्य जातीला किंमत देतो. वारकरी संप्रदाय म्हणण्यापेक्षा जे ज्ञानी लोक आहेत हे अडाणी लोकांच्या गैरसमजुती. मग तिथे कसं काय चालतं तुम्हाला? तिथे तुम्ही नाही पाहत ते मुसलमानाचं आहे का ते जैन धर्मातील व्यक्तीचं आहे का ते इतर आणखी बरेच म्हणजे लोकांनी इतक्या गैरसमजुती करून टाकलेले आहे. तिथे का तुम्ही ब्लड ग्रुपच बघता? तिथे का धर्म कुठे जातो मग तुमचा धर्म? अरे इकडे जर धर्म तुम्ही आणत असाल, जात आणत असाल, तर रक्ताच्या वेळेला ब्लड घेताना कुठं जाते जात तुमची? हा माझा प्रश्न आहे तुम्हाला आई वडिलांना. का मुलाचं आणि मुलीचं उगीच तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने वाटोळ करताय? बर, मुलगी जेव्हा वीस एकवीस वर्षाच्या पुढे जाते त्यावेळेला तिला अक्कलदाढ आलेली असते. चांगलं काय वाईट काय तिच्यासाठी हे ते ठरवण्याचा अधिकार तिला आहे. तुम्ही तिच्यावरती कशापायी तुमच्या इच्छा लादताय? जमिनीच नाही, जमीन असली तर नोकरीच नाही. अहो, मुलगी जेव्हा सासरला जाते तेव्हा लक्षात ठेवा, त्या मुलीमध्ये अशी खंबीरता असली पाहिजे आहे की मी शेतकरी मुलाचा सुद्धा संसार अतिशय व्यवस्थित करून दाखवेन.
ही खंबीरी जेव्हा मुलीमध्ये असते ना, आलं का लक्षात, मी सासू सासऱ्यांचा सांभाळ व्यवस्थित करीन आणि मी आई वडिलांच्या नावाला कुठेही कलंक लागू देणार नाही, हे तत्व जर मुलीचं असेल लक्षात ठेवा, तर जातपात पाहण्याची आवश्यकता नाही. एखाद्या गोरगरीब घराण्याचं जर एखाद्या माऊलीमुळं जर कल्याण होत असेल, आणि अशी जिद्द अलीकड मुलींकड राहिलेली नाहीये, राहिलेली नाहीये म्हणण्यापेक्षा मुलींच्या अपेक्षा मुलींना स्वतः नाहीत वाढवलेल्या, तिच्या आईनी आणि वडिलांनी वाढवले. जेव्हा असं बघितलं जातं, एखादं स्थळ पाहून जातं त्यावेळेला लगेच संध्याकाळी, आणि त्यातल्या त्यात हे नातेवाईक नावाचे जे चमचे आहेत ना, हे चमचे ढवळाढवळ करतात. नीट लक्ष द्या, त्यांना कधीही वाटत नाही. हे पहा, आपले विरोधक आपल्या मनापासूनच सुरुवात होतात, लक्षात ठेवा. परंतु जेव्हा आपलं मन स्वतःचं खंबीर आहे की नाही, मी तिथे जाऊन अशा पद्धतीनं मी संसार करून दाखवणार, गरिबाच्या घरात गेला तर मुलगी कधीच दुःखी राहणार नाही, ती नेहमी सुखातच राहील. आणि तो मुलगा सासू सासरे त्या मुलीला आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतील आणि तिला प्रोत्साहन देतील, लक्षात ठेवा. फक्त मुल मुलीमध्ये ते कर्तृत्व असणं आवश्यक आहे. कशासाठी श्रीमंती पाहून तुम्ही मुली देताय त्या घरी? का तुमची मुलगी कर्तव्य करू शकत नाही का? तिला तुम्ही कुठंतरी तिच्या कर्तव्यापासून तिला अलिप्त करताय असं नाही का तुम्हाला वाटत? आता बऱ्याच जणाला हे बोचणार आहे, लक्षात ठेवा. तुम्ही आयुष्यभर कष्ट केलं, तिनेही करू द्या ना कष्ट, त्याच्यामुळं शरीर व्यवस्थित राहील, लक्षात ठेवा. नाहीतर पुणे मुंबई सारख्या ठिकाणी तुम्ही किंवा सिटीमध्ये, कोणत्याही सिटीमध्ये जिथं पोल्युशनची पातळी चौपट पाचपट गेलेली आहे, अशा ठिकाणी जर आपल्या मुलीला पाठवत असाल, लक्षात ठेवा, आणि तिथे देण्याची जर तुमची इच्छा असेल, स्वतःचं घर आहे का, मग तुमची मुलगी जाऊन काय करणार आहे? तुमच्या मुलीकड कर्तृत्व काय, ती काय तिला कर्तृत्व दाखवण्यासाठी, अरे आपल्याला अमकं तर आहे, तमकं आहे, जे पाहिजे त्या गोष्टी आहेत.
काय होतं, तिचा मूडच पूर्णतः निघून जातो. म्हणजे संस उगीच आपण लग्न केलं असं तिला वाटू लागतं हळूहळू. आणि जेव्हा मुलीकड अशा उणिवा राहतात, लक्षात ठेवा की नाही घरात आपल्या हे पाहिजे, त्यासाठी ती जिद्दीनं कष्ट करते, मग ती शेतकऱ्याच्या घरी असू द्या किंवा कुठेही असू द्या. आणि जनरली खेडेगावामध्ये जे सुख आहे शेतकऱ्याच्या मुलामध्ये, अहो या जगामधून शेतकरी हा घटक बाजूला करा आणि तुम्ही जगून दाखवा. शक्य नाही तुम्हाला जगणं, परंतु भगवंत तुम्हाला केव्हा बुद्धी द्यायचा आहे. हं? उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, उगी म्हटलंय का ते? ते चुकीचं नाही हो. त्याच्यामुळं माझी पालकांना हात जोडून विनंती आहे, अगदी मुलीचे पालक असतील किंवा मुलाचे पालक असतील, या गोष्टीवरती योग्य विचार करा आणि जे इतर चमचे आहेत यांना झिरो किंमत द्या. लक्षात आलं का? मुलीच्या पसंतीनं केलंय, प्रश्न मिटला. तिच्या तिच्या पसंतीनं केलंय किंवा मुलाच्या पसंतीनं केलंय, प्रश्न मिटला. बोलणं तिथे खुंटीत करायचं. बोलणारे अनेक असतात आणि तुम्ही कसं जरी वागला तर जगामध्ये नावं ठेवणाऱ्या लोकांचं प्रमाण जास्त आहे. कसंही वागा तुम्ही. त्याच्यामुळं हात जोडून माझी विनंती आहे की वय निघून गेल्यानंतर पुन्हा डॉक्टरांची भरती जी करायची किंवा औषधावरही जे पैसे घालवायचे ते कुठंतरी तिच्या संसारामध्ये उपयोगी पडतील, अपत्य सहजासहजी तिला होतील, अशा पद्धतीनं पहा. ही माझ्या आईवडिलांना हात जोडून नम्रतेची विनंती. एकतर मी लवकर व्हिडिओ करत नाही, परंतु भगवंतांनी कुठंतरी आज चालना दिली की हे आवश्यक आहे म्हणून, त्याच्यामुळं त्यांनीच दिलेलं ज्ञान त्यांच्याच चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.